नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? नवरात्रीच्या आठवड्यामध्ये मी रोज माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला भेटत होते, पण दसऱ्यानंतर माझा कोणताच व्हिडिओ आला नाही. तर लोकांचे मला मेसेज आले होते, तर नवीन काय करणार आहेस, व्हिडिओ कधी येणार? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास. आणि हा सकाळचा व्ह्यू, कारण बेंगलोरमध्ये खूप दिवसानंतर ऊन पडलं आहे, रोज सगळं ढगाळ वातावरण आणि पाऊसच चालू आहे, त्यामुळे म्हटलं की हे शूट करावं. तर डायरेक्ट मी आजच्या मेन मुद्द्यावर बोलते, कारण हा व्हिडिओ दसऱ्यामधलाच आहे, जेव्हा मी पहिल्यांदा एकटी करंजी आणि कडाकणी बनवले होते.
आता तुम्ही
म्हणा की दसरा होऊन आठवडा झाला तरी आता व्हिडिओ पोस्ट करते, तर त्याचं कारणही असंच आहे, कारण सण आला म्हणजे की आपल्याला आठवतं आपलं गावाकडचं घर, आपली माणसं, आपण घरासोबत केलेला सण साजरा, परत सणामध्ये केलेले फराळ वगैरे सगळे आपण मिस करतो. जे शहरात राहतात त्यांच्यासाठी तरी ही गोष्ट खूप जवळून ते अनुभवले असतील. असंच आमचंही आहे. मी आणि माझे मिस्टरच इथं राहतो, बाकी आमची पूर्ण फॅमिली गावाकडे असते. तर सणांमध्ये आम्ही घरी जातो, गणपती, दिवाळी वगैरे, पण दसऱ्यावेळी किंवा बाकीचे जे सण असतात त्यावेळी आमचं जाणं होत नाही.
फोनवरच
जी काय ती शुभेच्छा, आशीर्वाद वगैरे आपण घेत असतो, पण जे मनापासून आनंद असतो तो एकत्र असण्यामध्येच असतो. तसंच माझ्या बाबतीतही होत होतं, कारण गावाकडची जी रौनक असते सणांमध्ये ती शहरामध्ये कुठून येणार? तर म्हणूनच मी पण ठरवलं की ह्याच वेळी मी सुद्धा करंजी आणि कडाकणी बनवणार, म्हणजे तेवढंच गावाकडची फिलिंग येईल. बनवायचं तरी ठरवलं, पण कसं बनवतात हे किंचितही माहीत नव्हतं, कारण मी कधीच यामध्ये लक्ष दिलं नव्हतं गावाकडे असताना. कारण आमच्या घरामध्ये मम्मी, काकू, आजी वगैरे आहेत, त्यामुळे कधी अशी स्वयंपाकाची मदत तरी फार मी कधी केलीच नव्हती. पण मी ठरवलं की करायचं आहे. मग मी मम्मीला विचारलं की मम्मी मी करू का? तर मम्मी मला ओरडली की तुला साधं चपाती भाकरीसुद्धा व्यवस्थित जमत नाही, ते थोडं बनवून घाल, हे बनवायचं खूप दूरची गोष्ट आहे. म्हणून मी तिला पुढं काही विचारायलाच गेले नाही, तर राहू दे म्हटलं. आणि ते बनायला गेलं ते खरं पण आहे सोडा, कारण मी लग्नाआधी कधीच स्वयंपाक बनवला नव्हता. जे काही बनवलं ते मी लग्नानंतरच शिकले, अजूनही शिकत आहे, कारण मला भाकरी अजूनही जमत नाही, चपाती पण 70% जमते, नॉट 100%. पण बाकीच्या गोष्टी मला येतात बऱ्यापैकी चांगल्या, असे माझे मिस्टर मला वारंवार म्हणत असतात. तर मी ठरवलं की आता कोणाला विचारत न बसण्यापेक्षा आपणच यूट्यूबवरून एक रेफरन्स व्हिडिओ घेऊन बनवायला स्टार्ट करूया. आणि मी बघा इथं बनवायला स्टार्ट होऊन माझी करंजी रेडीसुद्धा झाली. तर करंजीसोबत मी कडाकणीसुद्धा बनवली होती. तर दोन्हीसुद्धा गोष्टी खूप छान झाला होता. माझी एक फ्रेंड राहते इथे, तीसुद्धा आली होती मला मदत करायला, पण ती व्हिडिओमध्ये यायला थोडी कम्फर्टेबल नव्हती, त्यामुळे तुम्हाला तिचा फेस नाही दिसत आहे. कडाकणीमध्ये काहीतरी फॉल्ट झालेला, कारण जे मी बघितले होते त्यांची तर अशी व्हाईटच राहिली होती, पण माझी लालसर होत होती आणि फुगत पण होती, पण खायला टेस्ट सेम होती. म्हणून मी म्हटलं राहू दे, असू दे असंच, दिसण्यावरून जाण्यापेक्षा आपण जी टेस्ट आहे ती मॅटर करते. तर इथे बघा माझी कडाकणीसुद्धा रेडी आहे. ते आमचे दोन्ही पदार्थ एक नंबर झाले दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा.
तर मला खूप आनंद झाला होता आणि खूप स्वतःवर प्राऊड फिलिंग वाटत होतं. तर आत्ता मज्जा पुढे आहे, कारण ह्यांना ह्यातली काहीच माहीत नव्हतं. मी ह्यांना सरप्राईज दिलं होतं. तर मी ह्यांना इथे विचारते की मी काहीतरी सरप्राईज केले तुमच्यासाठी, तर ओळखा म्हणून. तर ह्यांचे खूप मोठमोठे विचार होते, मी तुम्हाला नाही ऐकू शकत, त्यामुळे मी माझा व्हॉइसवर देता इथे. खूप विचार करून सांगतायत बिचारे, पण असं काही नव्हतं.
हाँ, भाकरी बनाई है.
एक त्यांनी गेस केलं की भाकरी बनवलेस का, पण नव्हतं. मी ही इच्छा त्यांची लवकर पूर्ण करेन. मी काही क्ल्यू पण दिले, पण हे नाही करेक्ट गेस करू शकले, कारण ते कडाकणी कधी खाल्लेच नव्हते. माझ्या सासरी नाही पद्धत करंजी कडाकणी बनवण्याची. पण मी ठरवलं की ते आपण घट वगैरे पण काही नाही बसवत, त्यामुळं फक्त खाण्यासाठी तरी बनवते म्हणून मी बनवलं होतं. तर इथे मी बऱ्याच वेळ ह्यांना विचारून घेतलं, पण ह्यांना काही गेस करता आलं नाही. म्हटलं की देऊन टाकावं, कारण ह्यांचं एक्सप्रेशन तुम्ही बघू शकताय.
<laughs>
तर मी दिले ह्यांना फायनली करंजी कडाकणी. यानंतरचं तुम्ही म्हणजे एक्सप्रेशनवरून तुम्हाला कळेलच की त्यांना किती आनंद झालेला, किती आवडलं होतं. तर तुम्ही हा व्हिडिओ बघून म्हणाल की किती हे करंजी कडाकणीचं कौतुक सांगतेय, तर हो आहे मला माझं कौतुक, कारण मला माहिती आहे की मला कितपत स्वयंपाक येत होता आणि मी आज हा एक फराळचा पदार्थ स्वतः बनवला आहे. तर खूप भारी फिलिंग होती. आणि मला एकच सांगायचं आहे की जे माझ्यासारख्या मुली फॅमिलीपासून दूर राहतात आणि जे काहीतरी करायचं असेल नवीन तर डगमगतात, तर स्वतःवर विश्वास ठेवून नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की जमेल. ह्या दोन्ही पदार्थांची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली, नक्की जाऊन चेक करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.